सर्वांना नमस्कार. आज आपण अक्कलदाढेबाबत एक महत्त्वाचा आणि लक्ष देण्यासारखी कंडिशन पाहणार आहोत. कधी कधी अक्कलदाढ येण्याचा प्रयत्न करते, पण जबड्यात जागा कमी असल्यामुळे ती पूर्णपणे बाहेर येऊ शकत नाही आणि अर्धवट अडकून राहते. यालाच partially impacted or a mesioangular impacted अक्कलदाढ असं म्हणतात. या स्थितीत अक्कलदाढ पुढच्या दाढेवर म्हणजेच दुसऱ्या दाढेवर झुकते आणि सतत दाब टाकते. त्यामुळे त्या भागात स्वच्छता करणं कठीण होतं आणि अन्नकण व बॅक्टेरिया अडकत राहतात. याचा परिणाम असा होतो की दुसऱ्या दाढेमध्ये कीड व दातांची झीज होऊ लागते. ही जागा नीट स्वच्छ करता येत नाही, त्यामुळे कीड लवकर वाढते आणि दातात दुखणं, संवेदनशीलता आणि कधीकधी इन्फेक्शन होऊ शकतं. तिसरी दाढ साधारणतः 17 ते 25 वयोगटात येण्याचा प्रयत्न करते, पण अनेक लोकांमध्ये ती व्यवस्थित बाहेर येत नाही आणि जबड्यात व हिरड्यात अडकून बसते. असं का होतं? मुख्य कारण म्हणजे आपल्या जबड्याच्या रचनेत झालेला बदल म्हणजेच उत्क्रांती. आपल्या पूर्वजांचे जबडे मोठे होते आणि त्यांना कडक व जाडसर अन्न चावण्यासाठी जास्त दातांची गरज होती. पण आजच्या काळात आपण नरम व प्रक्रिया केलेलं अन्न खातो, त्यामुळे आपले जबडे लहान झाले आहेत. त्यामुळे अक्कलदाढ पुरेशी येण्यासाठी पुरेशी जागा नसते. शिवाय आजच्या काळात दातांची देखभाल चांगली होते, दात सरळ व दीर्घकाळ टिकतात, त्यामुळे मागच्या बाजूला नवीन दाढ यायला अजूनही कमी जागा उरते. या सगळ्या कारणामुळे अक्कलदाढ अनेकदा अडकते आणि जेव्हा ती दुखणं, सूज किंवा इन्फेक्शन निर्माण करते तेव्हा ती काढावी लागते.